जांभळेवाडी येथे गाथा पारायण सोहळा उत्साहात सुरू. कण्हेर अंतर्गत असलेल्या जांभळेवाडी तालुका सातारा येथे जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळा यंदा सोळाव्या वर्षी विविध धार्मिक उपक्रमाने उत्साहात सुरू आहे. या सोहळ्यात पंचक्रोशीतील संत महात्मे व वारकरी यांचे ज्ञानदान लाभत असून जांभळेवाडीसह परिसरातील वारकरी व ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. दरवर्षीप्रमाणे जांभळेवाडी येथे गाथा पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून हा सोहळा बुधवारपासून सुरू झाला आहे. दरम्यान बुधवार दिनांक बावीस ते रविवार दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस पर्यंत या पाच दिवसीय कालावधीत हा पारायण सोहळा पार पडणार आहे. यावेळी रोज पहाटे चार ते सहा काकड आरती, सकाळी आठ ते अकरा व दुपारी अडीच ते पाच या वेळेत गाथा वाचन, सायंकाळी सहा ते सात या वेळेत हरिपाठ व रात्री नऊ ते अकरा या वेळेत महात्मा संतांचे हरिकीर्तन होणार आहे. रविवारी दिनांक सव्वीस रोजी काल्याचा कार्यक्रम व महाप्रसाद नियोजित करण्यात आला आहे. बुधवार दिनांक बावीस रोजी हरिभक्तपरायण सतीश गुजर मानेवाडी, गुरुवार दिनांक तेवीस रोजी हरिभक्तपरायण बाळासाहेब निंबाळकर कोंडवे, शुक्रवार दिनांक चोवीस रोजी हरिभक्तपरायण भरत मिस्त्री कुसुंबी, शनिवार दिनांक पंचवीस रोजी हरिभक्तपरायण तुकाराम निकम काळोशी, तसेच रविवार दिनांक सव्वीस रोजी काल्या दिवशी हरिभक्तपरायण मधुसूदन महिपाल राजाळे फलटण या संतांची कीर्तने होणार आहेत. तर पंचक्रोशीतील वारकरी व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन जांभळेवाडी येथील पारायण मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. या सोहळ्यात व्यासपीठ चालक म्हणून हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज, काकडा आरतीसाठी हरिभक्तपरायण महादेव जगताप, उदय मोरे, संपत झोळके, रामदास निंबाळकर, तर गायक म्हणून हरिभक्तपरायण तुकाराम निकम, विजय लोहार, पांडुरंग गोरे तसेच मृदुंगमणी म्हणून हरिभक्तपरायण केशव सुळके हे काम पाहत आहेत. तसेच या कामी हरिभक्तपरायण रतन पवार, एकनाथ सणस, शिवनाथ बामणे, गणपत जांभळे, जयसिंग पवार, बाळू मोरे, ज्ञानेश्वर जांभळे, सोपान जांभळे, शिवाजी क्षीरसागर, संतोष जांभळे, ज्योतिराम करंजकर, नारायण मोरे, गोरखनाथ बामणे, महेश पवार, ज्योतिराम पवार, दीपक करंजकर आदींचे मोलाचे सहकार्य लाभले आहे.